खावाला बाळा भाकर, बाळा भाकर खावाला.
काय भाकर? पहिलं हाणायचं ना आता म्हणायचं भाकर का.
तुला काय लागेल ते मी घेऊन देतो, तू भाकर खा.
काय नको मला.
अरे बाळा असं नको करू बाळा, खा भाकर. तुला काय लागेल ते मी घेऊन देतो म्हणल्यावर देतो बाळा.
नक्की का?
अरे नक्की देतो सोन्या माया, नक्की देतो बाळा, खा भाकर.
बघा बरं का.
अरे देतो रे बाळा, देतो.
मला आहे ना तुम्ही चांगली दोन गोरी घेऊन द्या.
खाला का लाडत परत ठेव का. तुला किती वेळा सांगायचं, तुला किती वेळा सांगायचं तुला? काय सांगितलं? ये तुला गोरीच घेऊन देतो इकडे. घरी आल्यावर तू टंगडच तोडतो.
गोरी तर मागितली होती, कुठं 7-12 मागितला होता तुमचा.
पहिले तर तुला आहे ना मुळात त्याला ढिकूळ सुद्धा देणार नाही. तू तर अख्खं घालावशील बाईच्या नादात आणि गाड्या बायलाच्या नादात.
राहून द्या, राहून द्या, काय नका. काय रे, काय म्हणतोय मग बाप?
बाई वाड्यावर आहे म्हणतोय.
यार तू काय लावले वाड्या पुढे? अरे रमेश, तुला मी चांगलं रम्याना म्हणायचं का रमेश म्हणून ते सांगतो आता.
रम्याना म्हण.
पण मी तुला रमेशच म्हणणार.
मी तुझं ऐकतो, तू मला रम्याना म्हण.
गप तू इथे विषय काय चाललाय, काय म्हणणार बाप?
काय चाललंय?
तो चांगली आयडी दिली. बाप तुला बसले बरं गेलच नाही.
गेलंच नाही का?
गेलच नाही.
यायला भारी झालं मग. आपली आयडिया होती, आपल्याला माहिती आहे ना काय करायचं. गोर नाही जाऊन देतो ना तू.
माणूस मारशील एका दिवशी.
ते मी आपलं बघ, तुला काय करायचं रमेश.
बघ.
आता नीट आहे, थोड्या वेळाने जाशील तिकडे टेलिव्हिजन.
100 दे ना.
100 बुक हा मा 100 दे.
एक दिवस माहिती तर देता येत नाही तुला.
हा.
काय नाही वाला, संध्याकाळी 1 वाजता येणार आहेत बैल न्यायला. ती तो बाप बोलत होता फोन, मी गपचीत ऐकले.
समजा आता रे.
आता काय नाही मला, तू नका टेन्शन घेऊ, मी आहे ना. तो नाही वर जाते, तू ना घरी जा, मी बघतो काय करायचं ते.
तेव्हा भरोसा आला, जातो घरी आता.
आता घरी जा, बघतो मी काहीतरी.
ते रात्रीकडे उभा आहे.
अरे इकडे.
अरे गप ना.
हे इथं ते त्याला उभं नाही राहत.
आता काय करायचं?
काय नाही आला त्याला गावातच येऊन नाही लागते जुगाड करायला.
काय करायचं पण?
ए मला पण सांगा. अरे मला फक्त आहे ना एकदा मी बरोबर कार्यक्रम लावतो सगळं, मला पण न्या.
थांब जरा 2 मिनिटं.
ए तुला काही भेटणार नाही.
2 मिनिटं थांब.
जमन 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 जमन.
अरे अरे दारू नाही तर गांजा तरी द्या, फार थरथर होते रे.
10 रुपयाची गायच्या पुढे घेऊन दिली, त्याशिवाय काय नाही भेटणार.
जमते का पण?
जमत आहे का बघ, इथं आम्हाला तुकडा भेटायचं बंद पडन आता.
जमतंय का पण ते सांग. आम्हाला इथे टेन्शन काय, तू काय चाललंय मध्ये.
चल तेवढं ते तेवढं
होय, तंबाखू कशी होते बाबा. बरं आहे बाबा याचं.
मला ने ना
बर.
बापा.
मी पहिला. मी पहिलाय, मी पहिलाय.
मी दुसरा. मी दुसरा.
मी लास्टला आहे बाबा.
मी दुसरा आहे.
मी चौथा आहे.
पहिला.
मी चौथा आहे.
पहिलाय.
मी दुसरा आहे.
ए, मी चौथा आहे.
स्टार्ट.
ए थांब मा डावे, मला खेळून दे पहिलं. ए डुसते बे.
दूस. ए, निघ बाहेर, ए, निघ बाहेर.
ए, आता मी पहिलाय, ए, मी पहिलाय.
ए, निघ बाहेर.
शी. ए.
ए उठ चल दूध बाहेर, तुला खेळतो तरी येतं का नीट? ताणतो बघ. ए चल तू दूध झाला, गोटे असेल तर खेळ, नाही तर न खेळू. ए चला परत चाकायला.
हे बघ ह्या माया दोन आहे, परत म्हणशील. हे बघ ह्या माया दोन आहेत.
ए हे बघा माझ्या पण दोन आहेत.
ए, थांबा, मला पण खेळायचे, मायक पण आहे गोट्या.
तू ना मग पटक्यान.
अय, मला पण घ्या ना खेळायला.
ए यार तू बंगारबावडीच्या कुठून आला इथे जा. ए बाबा ते बहिरे काय आले इथे खेळायला? हा ना कुठून आले काय माहिती.
ए त्याला दे घरी पाठवून.
हा. आपलं आपलं चका.
चला चका.
अर.
ए आपला पळ. ए सर बाजूला.
ए मला घ्या ना खेळायला, ए मला घ्या खेळायला.
दिन का पडत वय घरी भीक मागे निघ. यायचं पालत ते कडून आलत काय माहिती दळभद्र. ए ए सर मी पाहिलाय.
ए मी दुसरा आहे.
ए मी पाहिलाय बाळा.
ए मी चावतोय.
ए मी दुसरा आहे. ए साहिल बघ, मी दुसरा आहे.
उचलाय डोक्यात पुढचं नका बोलले.
ए मी चावतोय तिकडे तुमचं दोघांचं जाऊ दे.
ए सर, ए मी तिसरा आहे, मी पाहिलाय. एक तर इथं घेऊन बघ.
ए सोंदा, काय केलं तुम्ही? ते माणूस बैलच नाही आणा आले.
जाऊन दे ना, तुला काय करायचंय? बैल तर राहिला ना घरी.
तुला खुश खबर देतो, सांग मला.
काय अरे विषय काय झाला माहिती का? काल आहे ना आम्ही गेलो संध्याकाळी.
गोरा आपला आहे. गोरा जर न्यायला आला ना तू हातपाय तुडीन. बर चौकातून तुला उचलीन, तुझी गाडी पण पिटून टाकीन. लक्षात ठेव, परत फोन करायला लावू नको.
त्या माणसाची लई ताण तरली, ते बैलच नाही आणा आले. बाप सकाळी लई ताण ताण करीत होता, मी पाका उड्या मारित होतो.
हा ना? भाऊ कोणाचा आहे बाबा? भाऊ केवढा आहे? बघितल्यावर फाटन त्याची. काय खुशखबर होती मला खुशखबर सांगतो.
सांग.
बापाला सकाळी म्हणलं आता एवढे दिवस बैल घरी ते एकदा घाटात नेऊ ना.
हा.
बापाने जरा ताण ताण केली, त्याला 5-6 दिवस सोयाबीन काढायची. पण नंतर म्हणलं जा घेऊन, ते तुम्हालाच फोन करीन.
हा ना.
हा.
हॅलो, कोण फोन? अरे ते बापाचाच फोन आहे.
हा ना.
काय नशीब आहे वा. हॅलो, काय हो? बरं न्यायचं म्हणते उद्या जत्राला. बापाला जागे. हा हा जातो हा, जाऊ आम्ही जाणार आहे. हा जाऊ जाऊ घेऊन. हा भाऊच्या बारीतच नेतो. हा चालते. हा ठेवू का? बाप झाला ते जावाला घेऊन मग काय टेन्शन घेतो तू?
मग हे मला नाही जमायचं रे, शाळेत जायला लागेल उद्या.
तुझ्या शाळेत आम्ही हायवाला, नको टेन्शन घेऊ. तुझ्या शाळेत शाळा शिक, आम्ही हायवाला करतो आम्ही बरोबर. जमन ना बाबा? जमन ना?
त्या पोराला काय रे झालं? तो ते रडत आले.
हुसकाव खाल्ल्या पोराने हुसकावलं जणू.
गोट्या खेळत आहे काय पोर खाली?
त्याला हुसकून दिलं काय ना आपण काय म्हणून काय म्हणत असं बरं हा ना.
रडत आहे ते.
तो तिकडे आरडा ते हसत म्हणले 100%.
तुमच्या आईच्या गावात.
बर काय झालं बघ.
ऐ, काय झालं?
कोण मला गोटाच नाही गाय घेतली.
चल मी आहे ना. ए सोन्या, अरे याला हुसकावलंय त्या पोरांनी, आपण इथं एक संग गोट्या खेळू चल.
काय
अरे याच्या संग गोट्या खेळू इथं चल.
घेते का गोट्या?
लाव लाव. तुला नाही खेळता.
हा.
अरे लांब लांब मांडा ना.
लांब लांबच आहे ना, बस ना. हा, ते
ए, चला सकाळी चल धर.
अरे थांबा.
बाप आलाय तुमचा.
टाइम लागले.
काय भांडे?
ए, येडा राहिला तू.
भाऊ होते.
तुझ्या वाहन टाकीन,
भाऊ.
तुझ्या वाहन टाकीन.
टाक बर,
ए
एवढ्या मोठ्याचे.
टाक बर, टाक बर.
सगळ्या गोट्या उचलून ने.
अरे नका तुम्ही आता काय.
अरे याच्या नादी लावून तुम्ही वाय जसा हे बेवडे आमच्याकडूनच पैसे घेते ना, आता आमच्या हे करतो का वय रे?
त्यांना माहिती आपण चांगला माणूस आहे, माझ्यासोबत आहे ती.
आमच्या तंगडीवर करतो काय सोबत?
अरे हे साधा 24 तास टीव्हीला येते.
हा आता घेऊन आला इकडे खेळायला, त्यांनी दिला असेल ना 5-10 रुपये गोवा गुट गेला, तुझा लागला त्यांचं लगेच.
आम्हाला गोट्या का, आम्हाला गोट्या घ्यावा की नाही तर आम्ही तुला खेळूनच देणार नाही.
गोटा नाही नाही घेणार नाही तुम्हाला खेळायला.
गोट्या उचलून घेऊन जाईल सगळ्या.
नाही आम्हाला द्यायचंच नाही खेळायला.
घे मला जाऊन चल. घे.
बरं खेळ, काय काय खेळणार तू?
खेळायचं गोटे किती जण आहे? दोन चार जण आहे, खेळ.
ए खेळ. यायला एकच पण आणले याच्या बेवड्याच नाही लावू वायदा असा ना तुम्ही बरं का?
जर
बेवड्याच नाही लावू वायदा असा. चला.
उखामा.
अरे तू याच्या नको नाही लावू, हे पक्के बेवडे. ये इकडे चाकायला या. ए इकडे रे चाकायला या. ए तिकडे कुठे? इकडे इकडे बाळा बाजूला रे, आम्ही इकडे असा सरक मोर. ए चका नाही नाही चक रमेश.
नाही, माय माणसं कुठे?
हा, ती माणसं नाही तू चक चक चक.
ए बाप आहे तुमचा.
नाही, चल, चल.
हा तेव्हा निघ बाहेर जा, तू गेला बाहेर. अरे गोटी टाकीतो आपण. अरे काय वागले तुम्ही? ए थांब थांब, ए थांब, ए मी ए मी ए मी मी पहिलाय, मोजून घे मोजून घे. बाजू सर बाजू सर मोजून घे, मी पहिलाय.
मी
मी पहिलाय. थांब तू जागे थांब, जागे थांब, मी तुझ्या घेणार, तू जागे थांब. ए जागे थांबा, गोटे कुठे जागेवर ठेवा, मी बरोबर येणार सगळे. ए तिथे नाही जा, माग घेऊन मागे जा घेऊन चल. ए अरे बाब्या त्या सामानपेक्षा तू इथं भारी घे. त्या नाही रे, ते आपली परिपेक्षा म्हणते नाही काही समस्या तू.
अरे काय काही काय वाचून जाते बाखाड, कुठे लक्ष जाते?
तुझ्या सामानात सारखं तू हात पण बारीक आहे, जा तिकडे घेऊन. होय आयला काय तू अरे बाबा वागत ऐकलं नाही का? त्या सामानात तू हात पण बारीक आहे, जा तिकडे घेऊन.
आणि इथे माग मध्ये मध्ये बोल नको, तू बोल रे.
ए चला मी खेळतो चला. ए जागेवर राहून तिथं.
मला खेळायचं नाही तुम्ही एका
ए जा तू तिकडे जा. होय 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 तिकडे चल.
मध्ये नाही कोणीच नाही यायचं, बरोबर येणार मी. ओय जागेवर राहून दे तू इथं.
असा नेमला विषय रोडी बघ.
बघ आली बघ. ऐ शप्पथ. लय लांब गेली. ते राहून दे, ते राहून दे. चल एक गोटी काढली मी, ते राहून दे जागेवर.
पहिल्या त्या दोन गाड्या मला मारायचे.
हा हिला ए होय मागे.
इकडं आता चिडगाय होती तू. उठ उठ, इकडे इथे आहे तू.
तू इथं वाढतच चाललं. हा
इथड घेतलं होतं ना.
मला माहित आहे इतड बितड नाही इथे आहे.
अरे तू इतड सांगितलं ना त्या सामानासारखं, तो इतड पण बारीक आहे. होय मागे.
रे माग तुमच्या आईला गोडच लावतो.
आता मी
आता
बोसाडा गोटी निवडवीन.
माय गुडगी.
माई डोक्यावरून मारी,
काय आता नेम हा, खेळ, हा जा गेला चल.
माई डोक्यावरून मारीन मग.
मग माई साईड, माई साईड.
अरे साईडने तू इथं आला, इथं इथं येतो का अजून?
हे बघ काय.
हे बघ इथं पडली. हा वय बाजू चल.
मी राहिलोय.
हा खेळ खेळ खेळ.
मी ते.
थांब थांब थांब, अजून मोर रे ना, अजून मोर रे. हा खेळ. लागत का बघ, लागत का बघ. अरे तिथं बसला भागला तू. वय बाजूला आईला पडला.
तो माणूस आहे.
हा तू पण आगला. चल झालं, दे गोटी दे इकडे, चल गोटी दे इकडे, चल मी गाडी चल.
ए थांब रवीना, रवीना.
तिथं माई गुटी आहे बरं का, आधी सांगू तुम्हाला.
अरे काय वागला होय मागे.
थांब थांब थांब.
होय मागे चल. रिंग ना बाय इतड बितड नाही.
अरे याची तड घेतली, थांब.
चल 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 मागे चल. ए माय गुटी कुठे बाब्या?
आता मला विचार.
इथे याची. ए बाब्या माय गुटी उचलली तो, गोटी माझी गोटी उचलली तो.
अरे हे पोराच्या गोटी, अरे त्या पोराच्या गोटी.
गाड आहे चिडा तू. आणि रे सावध तुला. हा महिला एवढे आमचे पैसे खाऊन आमच्यावर उडतो का?
कुमार
हा गोटे माझ्या तीन गोटे कळलं का?
गोटी तोंडात घाली.
तीन गोटे जी काढलं मी. ए कोण जिंकलं?
मी जिंकलो मी.
यायला
हा मी जिंकलो.
ए एकाने गोटी बोला ते.
बरं जाऊ दे आला. यांनी गेम केला आपला. उद्या जत्रेला येणार आहे ना?